हिरवा घोडा. एके दिवशी अकबर बादशहा घोड्यावर बसून बागेत फिरायला गेला. त्याच्याबरोबर बिरबल सुद्धा होता. बागेमध्ये चारही बाजूला हिरवीगार झाडे आणि हिरवे हिरवे गवत पाहून बादशहाला फार आनंद झाला. त्याला वाटले की बागेत फिरण्यासाठी तर हिरव्या रंगाचाच घोडा हवा. बादशहा लगेच बिरबलला म्हणाला, तू मला 7 दिवसांमध्ये हिरव्या रंगाचा घोडा आणून दे. जर तुला हिरव्या रंगाचा घोडा मिळाला नाही तर तुझे तोंडही मला दाखवू नकोस. हिरव्या रंगाचा घोडा तर कोठे नसतोच, हे अकबर आणि बिरबल या दोघांनाही ठाऊक होते. पण अकबरला बिरबलची परीक्षा घ्यायची होती. हिरव्या रंगाचा घोडा शोधण्याचे निमित्त करून बिरबल 7 दिवस इकडे तिकडे भटकत राहिला. मग तो बादशहाकडे परत आला. तो बादशहाला म्हणाला, महाराज, मला हिरव्या रंगाचा घोडा मिळाला आहे. बादशहाला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, लवकर सांग मला, तो हिरव्या रंगाचा घोडा कुठे आहे? बिरबल म्हणाला, महाराज, हे काम थोडं कठीण आहे. त्या घोड्याच्या मालकाने 2 अटी घातल्या आहेत. बादशहाने विचारले, कोणत्या बरं त्या 2 अटी? बिरबल म्हणाला, घोडा आणायला तुम्हाला स्वतः जावं लागेल. बादशहा म्हणाला, हे तर सरळच आहे. मी स्वतःच तो घोडा आणायला जाणार. त्याची दुसरी अट कोणती आहे? बिरबल म्हणाला, घोडा खास रंगाचा आहे, म्हणून त्याला आणायचाही खास दिवस असतो. त्याचा मालक म्हणतो की आठवड्याच्या 7 दिवसांशिवाय इतर कोणत्याही दिवशी येऊन त्या घोड्याला घेऊन जा. अकबर बादशहा बिरबलच्या तोंडाकडे पाहतच राहिला. बिरबल हसत हसत म्हणाला, महाराज, हिरव्या रंगाचा घोडा आणायचा असेल तर त्याच्या अटीसुद्धा मान्य कराव्याच लागतील ना? अकबर खळखळून हसला. बिरबलच्या चातुर्यावर तो खुश झाला. बिरबलला वेड्यात काढणे सोपे नाही हे तो समजून चुकला. तर कशी वाटली तुम्हाला ही छानशी गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. या गोष्टीला आपल्या इतर मित्रांसोबत ही शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.